मांडवा येथे हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची जयंती साजरी. रिसोड तालुक्यातील मांडवा इथं महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचं आयोजन मांडवा येथील गोरसेनेचे अध्यक्ष कैलास लालसिंग राठोड यांनी केले होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते हरित क्रांतीचे प्रणेते वसंतरावजी नाईक यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या जीवनचरित्रावर प्रकाश टाकून उपस्थित समुदायाला मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक बद्रीनारायण कायंदे व पंढरी चव्हाण यांनी केले. यावेळी रोहिदास कारबारी, नारायण राठोड, अनिल चव्हाण, हिम्मत जाधव, संजय राठोड, प्रकाश चव्हाण, काशीनाथ राठोड यांच्यासह गौर समाजाचे नागरिक व महिला बहुसंख्येने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास राठोड यांनी केले तर आभार चव्हाण यांनी मानले. उदयवार्ता न्यूज, ज्ञानेश्वर कायंदे, रिसोड.